सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 19/8/2025 रोजीचे एक पत्र आहे. हे पत्र सन 2025-26च्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळाच्या संच मान्यतेबाबत आहे. तर या पत्राचा विषय काय आहे, यामध्ये काय माहिती सांगितली आहे, हे आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं 19 ऑगस्ट 2025 रोजीचं पत्र आहे आणि हा पत्राचा विषय आहे सन 2025-26 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत. तर आता या पत्रामध्ये सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची संच मान्यता कशा प्रकारे केली जाणार आहे याबाबत मार्गदर्शन दिलेलं आहे, ते आपण समजून घेऊया. पहा, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा देण्यात आली आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, शैक्षणिक वर्ष 25-26 या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल आणि युडायस पोर्टल या दोन्ही पोर्टलची माहिती आपल्याला एकाच पोर्टलवर भरायची आहे. सार युडायस प्लस पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याचे दिनांक 30 मे 2025 रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. तर आता सर्व माहिती आपल्याला विद्यार्थ्यांची युडायस प्लसवर भरायची आहे आणि त्या माहितीच्या आधारे संच मान्यता केली जाणार आहे, याबाबत सूचना देखील आपल्याला यापूर्वी मिळाली आहे. दुसरा मुद्दा आहे पहा, सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेरच्या पटावरील नोंद झालेल्या पैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. तर आता आपल्याला समजतं की या सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता हे 30 सप्टेंबर 2025 रोजीचा जो पट आहे त्यावर केली जाणार आहे आणि तो पट देखील आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन केला जाणार आहे. या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड आहे ते वैध आहेत अशा विद्यार्थ्याचाच पट गृहीत धरला जाणार आणि त्याद्वारे संच मान्यता केली जाणार आहे. दिनांक 30/9/2025 नंतर आधार वैध झालेले विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेले विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. बरं पहा, दिनांक 30 सप्टेंबर 2025 नंतर काही विद्यार्थ्याचे जर आपण नोंदणी केली असेल नव्याने किंवा त्या विद्यार्थ्याचे जर आधार कार्ड वैध झाले असतील तर अशा विद्यार्थ्याची संख्या संच मान्यता किंवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. तिसरा मुद्दा आहे, सन 2025-26 वर्षाची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल तर याची खात्री करण्यात यावी. सन 2025-26 या वर्षाची संच मान्यता करताना जर 30 सप्टेंबर 2025 अखेर पटावरील नोंद विचारात घेताना जर काही विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश केले असतील तर त्यांची देखील आपल्याला खात्री करायची आहे.
तसेच चौथा मुद्दा आहे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यताच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर किंवा दिनांक 30/9/2025च्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावी. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि गट शिक्षणाधिकारी यांना की दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर सर्व शाळातील विद्यार्थ्यांची आधार वैध पडताळणी करायची आहे, कामकाज पूर्ण करायचं आहे. या पत्राचा विषय समजून घेतला की सन 2025-26साठी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळाची संच मान्यता हे 30 सप्टेंबर 2025 रोजीचा जो पट असणार आहे, ज्या विद्यार्थ्याचे आधार कार्ड वैध असतील त्या विद्यार्थ्याची पटावरील संख्या गृहीत धरून संच मान्यता केली जाणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमधून मिळाली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.